लग्नासाठी वधू मिळवणे दिवसेंदिवस कठीण बनत चालले आहे. अनेक तरुण वय उलटून गेले तरी अविवाहितच राहिले आहेत, कारण लग्नच जमत नाही. मग लग्न जमवण्याच्या अनेक खटपटी ते तरुण, त्यांचे पालक, नातेवाईक करत असतात. काही करायला लागले, अगदी पैसेही द्यायला लागले तरी चालेल, पण लग्न जमले पाहिजे अशी मानसिकता तयार होत आहे. याच मानसिकतेचा गैरफायदा घेत अनेक तरुणांची फसवणूक करणारे भामटे देशभरात वाढले आहेत. महाराष्ट्रातही कितीतरी तरुणी पैसे घेऊन लग्न करतात आणि नंतर सोने नाणे घेऊन पसार होतात. अशीच एक नाशिक जिल्ह्यातील घटना आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय crimeworld अर्थात गुन्हेगारी विश्व. प्रथमतः तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. दीपक हा सटाणा शहरातील प्रतिष्ठित घराण्यातील 33 वर्षाचा मुलगा होता. त्याच्याजवळ स्वतःची गाडी होती. त्याच्यावरच त्याचा उदरनिर्वाह चालत होता. मात्र त्याचे लग्न ठरत नसल्यामुळे घरातील लोक नेहमी त्याच्या लग्नाच्या काळजीत असत. आई, भाऊ, वहिनी व पुतण्या या सर्वांसोबत दीपक राहत असे. दीपक राहत होता त्या गल्लीतच भारत बच्छाव राहतात. एके दिवशी त्यांच्याकडे संगीता बापू अहिरे नावाची महिला आली. तेव्हा दीपकच्या आईने तिला आपल्या घरी चहापानासाठी बोलावले. तिच्याशी गप्पा मारता मारता संगीता अहिरे यांनी दीपकच्या आईला विचारले की तुमचा लहान मुलगा काय करतो? तेव्हा दीपकच्या आईने सांगितले की आमच्या दीपकची स्वतःची गाडी आहे, करतो, मात्र त्याचे अजून लग्न झालेले नाही. तेव्हा संगीता म्हणाली की माझ्या नात्यातील एक मुलगी आहे, मीना नंदू रान पाटील, राहणार रावळगाव असे आहे. मी तिच्या आई-वडिलांना सांगते, तुम्ही मुलीला पाहून घ्या, मग आपण काय ते ठरवू. संगीता अहिरे यांनी लग्नाचा विषय काढल्यावर दीपकच्या आईला खूप आनंद झाला. एप्रिल महिन्यात दीपक आपल्या परिवारासह रावळगाव तालुका मालेगाव येथे मीनाला बघण्यासाठी गेला. बघण्याचा कार्यक्रम झाल्यावर दीपकने मुलगी पसंत असल्याचे सांगितले. संगीताला तशी माहिती दिली असता लगेच सुपारी फोडण्याचा कार्यक्रम उरकून घेण्यात आला. कार्यक्रम झाल्यावर दीपकने मुलगी पसंत असल्याचे सांगितले. संगीताला तशी माहिती दिली असता लगेच सुपारी फोडण्याचा कार्यक्रम उरकून घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी मीनाचा मावस भाऊ उमेश राजेंद्र दानी हाही आला होता. उमेशने दीपक व त्यांच्या परिवाराकडून काही बोल्या सोडवून घेतल्या. त्यात त्याची बहीण मीनाचा लग्नाचा संपूर्ण खर्च तुम्हाला करावा लागेल, तसेच बस्त्याचा खर्च 1 लाख रुपये आणि आम्ही रावळगावहून सटाण्याला येऊ त्याचा खर्च 50,000 रुपये द्यावा लागेल. तेव्हा भारत बच्छाव यांनी मध्यस्थी करून मार्ग काढल्यावर मीनासोबत दीपकचा विवाह ठरवण्यात आला. लग्न ठरल्याने दीपक आणि त्याचा परिवार खुशीत होता. दिनांक 17 जून 2025 रोजी लग्नाची तारीख ठरली. त्यानुसार त्यांनी लग्नाची तयारी सुरू केली. लग्नास 2 महिन्यांचा कालावधी असल्याने दीपक फोन लावून मीनाशी नेहमी बोलत असे. मात्र बऱ्याच वेळा तिचा फोन वेटिंगवर येत होता, पण दीपकने त्याकडे लक्ष दिले नाही. दरम्यान दिनांक 16 जून 2025 रोजी मीनासोबत दीपकचा रावळगाव येथे साखरपुडा झाला, तर सटाणा येथे येऊन हळदीचा कार्यक्रम झाला.
दिनांक 17 जून 2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान सटाणा येथील राधाई मंगल कार्यालयात दीपकचा विवाह मीनासोबत धूमधडाक्यात झाला. लग्नासाठी दीपकने 6 ते 7 लाखांचे कर्ज काढून धूमधडाक्यात लग्न केले. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. दीपकने मीनाला लग्नात मणी मंगळसूत्र, कानातील व पायातील चांदीचे पैंजण, जोडवे, तिला रोज लागणारे कपडे, 7-8 हजाराच्या महागड्या साड्या घेऊन दिल्या. लग्न झाल्यावर पहिल्या पाठवणीसाठी मीना ही दिनांक 19 जून 2025 रोजी तिथे तिचे नातेवाईक घेऊन आलेल्या ॲपेरिक्षामध्ये बसून माहेरी गेली. माहेरी जाताना मीनाने लग्नात केलेली 5 ग्रॅमची अंगठी, मंगळसूत्र, बेले, लच्छा, जोडवे, दीपकच्या आईच्या गळ्यातील सोन्याची चेन, 1 तोळ्याचे कानातील टुंगल, पुतण्याला वाढदिवसाला घेतलेली 3 ग्रॅमची अंगठी, साड्या, कपडे घेऊन ती माहेरी गेल्याचे सगळ्यांच्या लक्षात आल्याने दीपकला धक्काच बसला. आपल्या दागिन्यांबरोबर घरातील आई पुतण्याचेही दागिने घेऊन गेल्याने त्याला शंका आली. ही बाब लक्षात आल्यावर दीपकने तिच्या मोबाईल फोनवर फोन लावला आणि म्हणाला, मी तुला घ्यायला येणार आहे. तेव्हा तिने फोन कट केला. त्यानंतर तिचा फोन लागलाच नाही. त्यानंतर तो बंद लागू लागला. दरम्यान दिनांक 22 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजता दीपकची सासू म्हणजेच मीनाची आई संजना पान पाटील हिने दीपकला फोन करून सांगितले की तुम्ही आज येऊ नका, आमचे नातेवाईक आजारी आहेत, आम्ही सर्वजण तिकडेच जाणार आहोत. तेव्हा दीपकने तिला विचारणा केली की कोण आजारी आहे, मी देखील येतो, असे तो बोलताच फोन कट केला. त्याच दिवशी दुपारी 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास दीपकचा मावस मेहुणा उमेश दानी याने दीपकला फोन करून कळवले की तुझी पत्नी मीना ही गौतम बापू अहिरी यांच्यासोबत पळून गेली आहे. हे ऐकताच दीपकच्या पायाखालची वाळूच सरकली. त्याला धक्का बसला. त्याने उमेशकडे अधिक विचारणा केली असता त्याने सांगितले की तुमचे लग्न ज्या संगीता अहिरे हिने जमवून दिले तिचा भाऊ गौतम बापू अहिरे याच्यासोबतच मीना पळून गेली आहे. तो विवाहित असून त्याला एक मुलगी आहे, असे सांगून उमेश दानी याने फोन कट केला. हे ऐकून दीपक अस्वस्थ झाला. त्याने ही बाब घरी सांगितली. तेव्हा दुसऱ्या दिवशी रावळगाव येथे मीनाच्या घरी जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. दुसऱ्या दिवशी दिनांक 23 जून 2025 रोजी दीपक आपल्या परिवारासह रावळगाव येथे मीनाच्या आईवडिलांच्या घरी गेला. तेथे हमरीतुमरीवर येत त्यांच्याशी मीनाच्या आई-वडिलांशी भांडण काढले. त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. मीना पळून गेल्याबाबतची मिसिंग तक्रार आम्ही वडनेर पोलीस ठाण्यात दिली आहे, अशी माहिती त्यांनी दिल्यावर दीपक व इतर जणांनी वडनेर पोलीस ठाण्यात धाव घेऊन खात्री केला असता तशी तक्रार केल्याचे आढळून आले. आपली फसवणूक झाल्याचे दिसताच दीपकने सटाणा पोलीस ठाण्यात मीना व गौतम बापू अहिरे या दोघांचे अनैतिक संबंध माहिती असतानाही मला फसवले. उमेश दानी, संगीता बापू अहिरे, सासू रंजना नंदू पान पाटील, सासरे नंदू पान पाटील, उमेशचे वडील राजेंद्र दानी, आई पुष्पाताई दानी, मीनाचे काका अशोक पान पाटील, बाळू पान पाटील यांनी संगनमत करून मला व माझ्या परिवाराला फसवले. तिच्याकडे दिलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा अपहार केला. घरातील सोने ऐवज व पैसे लुटण्याच्या हेतूने माझी फसवणूक केली, अशी फिर्याद दिल्याने मीनासह 10 जणांविरोधात सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
पोलिसांनी अहमदाबाद येथे जाऊन पळून गेलेली नवविवाहिता मीना व तिचा विवाहित प्रियकर गौतम बापू अहिरे या दोघांना पकडून वडनेर पोलीस ठाण्याला आणले. त्यानंतर तिची व तिच्या प्रियकराची वरात थेट सटाणा पोलीस ठाण्यापर्यंत काढण्यात आली आणि त्या दोघांना त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. फसवणूक व चोरीच्या गुन्ह्यात सटाणा पोलिसांनी दोघांना अटक केली, तर इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.